साहेब, भर पावसात ढगामध्ये शिवरायांच्या किल्ल्यांची तुम्हाला सेवा करायची संधी मिळते. गड चढताय, असंख्य कार्यकर्ते आहेत सोबत, नेमकी भावना काय?
छत्रपती शिवरायांनी सुद्धा अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अनेक लढाया केल्या आणि त्या लढाया जिंकले. त्यामुळे ऊन, वारा, पाऊस कुठल्या गोष्टीला न डगमगता हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवराय आणि तो शिवरायांनी ज्या रायरेश्वराच्या मंदिरावर, ज्या रायरेश्वर गडावर हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली, त्या गडावर आज आम्ही स्वच्छतेची मोहीम या ठिकाणी पार पाडत आहोत. त्याच्यामुळं त्याचा निश्चित एक आम्हा सर्व मावळ्यांना एक वेगळाच आनंद आहे.
महाराष्ट्रभरातनं मावळे आले तुमच्यासोबत, स्वच्छता करतायत.
ढकलावं लागेल.
किल्ल्यांवरती शिवाजी महाराजांच्या नावावरती भरपूर राजकारण आपण बघतो. शिवाजी महाराजांचे नाव नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रात राजकारण होत नाही हल्ली, पण त्यांची जी ठेव्या आहेत तेवढं त्याचं पो जतन होताना दिसत नाही.
छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रात नाही, अखंड हिंदुस्थानामध्ये कुठलीच गोष्ट होत नाही. आणि त्या राजांच्या नावाखाली आपण सर्वजण आज वावरत आहोत. त्यामुळं राजांनी ज्या आठवणी जतन करून ठेवलेलं आहे त्याचं पालन करणं तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. ते जतन केलं पाहिजे. त्या मताचा मी एक कार्यकर्ता आहे.
या मोहिमेमध्ये या मोहिमेचं नेमकं स्वरूप कसं आहे, किती किल्ले तुम्ही करणार आहात,
हां, आम्ही छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या दिवशी किल्ले शिवनेरी या ठिकाणी सुरुवात केली. नंतर बलिदान मासाचं औचित्य साधून धर्मवीर गडावर स्वच्छता मोहीम केली आणि आज या सत्तावीस तारखेला छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची शपथ या मंदिरावर, या गडावर घेतली होती. ते औचित्य साधून आज आम्ही या ठिकाणी रायरेश्वरावर आलो आहोत.
काय भावना काय आहेत? गड चढतायत, कार्यकर्ते आहेत, आता जमेल आहे.
शेवट एक वेगळा आनंद आहे.
पहिल्यांदा एक खासदार जो आहे भर पावसामध्ये असा आगळावेगळा कार्यक्रम पार पडतोय, काय सांगा?
मी खासदार म्हणून या ठिकाणी आलेलो नाही, मी छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून या ठिकाणी आज या गडावर स्वच्छतेसाठी आलेलो आहे.